मित्रांनो, आजचं जे नामांकित मैदान झालं सात बारा खटाव, हे मैदान अं, महाराष्ट्र पण नामांकित आहे. आज अं, पिस्टनचा दोन नंबर झाला आणि त्या जोडीला पळाला शिरसवडीकरांची रायफल. आज ओमकार शेट आहे ती. आज अं, नामांकित मैदानात पुन्हा एकदा पिस्टनने करून दाखवले. पेडगावपासून त्याची सुरुवात झाली मला वाटतंय. काय ओमकार शेट, काय सांगायचं चला, ज्यावेळेस अं, मी त्याला पेडगावमध्ये बघितलेला पिस्टनला दोन नंबर त्यानं आणि पतंगने केलेला, तेव्हापासून बैलानं पाठीमागं फिरून बघितलंच नाही.
बैल आदतपणापासूनच टॉपला पोहतोय, पण अं, चर्चा होती कंटिन्यू बैल गुलालात राहायचा, पण मोठ्या मैदानात पहिली सुरुवात झाली ती आपली पेडगावला.
हम्म. हम्म.
तिथून आपली खरी साथ अं, म्हणजे चालू झाली आपलं नशिबात गुलाल, म्हणजे कंटिन्यू नशिबात गुलाल होताच.
हम्म.
मग तिथून जे चालू झालं का पेडगावपासून दोन नंबर केला आपण पतंगवर, तिथं मोठ्या मैदानात दीड हजार गाडीत दोन नंबर करायचं म्हणजे सोपं काम नाही.
हम्म. हम्म.
आणि त्यावेळेस आदत असताना त्यांनी दोन नंबर केला होता ओपनला, आणि तेव्हापासून जसा हाय चर्चेत गेला तसापासून आपल्याला त्यांनी चर्चेत टॉप लेवलला वरती नेले.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्याचं काय त्याचं सांगण्यासारखं काय नाही, त्याने आपल्याला दिले ते भरपूर दिले त्याने.
तुम्ही अं, त्यासोबत अं, कधीपासून आहे, किती दिवस झाले?
लहानापासून म्हणून मी सोबत आहे, त्या आठ महिन्याचा असताना पासून सोबत आहे मी त्याला.
हम्म.
त्याचं आठ महिन्यापासून जसं आपण आणलं ना त्याला, एक लय बारीक होता तेव्हापासून मी सोबत आहे. सगळं आपण त्याचं केलेलं आहे, त्याने आपण त्याला केलेलं आहे, त्याच्यामुळे त्याने आपल्याला वरती नेले.
हम्म. हम्म.
म्हणजे त्याच्यामुळं आज त्याच्यामुळं आपल्याला यश आहे. म्हणजे सगळं काय जे आहे आज बैलगाडी क्षेत्रात किंवा जेवढे आज आमदार लेवल ना तेवढे त्याच्यामुळे आज आपल्याला लेवल आहे तेवढे.
हम्म.
आज लग्नात गेलं तरी आपण पहिले असं नवरी नवरी तेवढं आम- म्हणजे नाही का आमदार मंत्री जात नाही तेव्हा अशी त्याची एंट्री होती, त्याच्यामग पब्लिक त्याच्यापेक्षा म्हणजे तशी एवढी एंट्री होती ना त्याची, ते आज आपल्याला भारी वाटतं की आज आपण आमदार मंत्र्यापेक्षा बी काहीतरी कमी नाही, की ते सगळं त्याच्यामुळे.
हम्म. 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 हम्म.
आणि आज ते आज आपल्याला त्याने सगळं सिद्ध करून दाखवलं आणि आपल्याला चांगलं वाटलं की त्याने काहीतरी आपल्यासाठी की आपण केलं तर म्हणून त्याच्यासाठी आपल्यासाठी त्यांनी काहीतरी लय केलं.
हम्म.
एवढं त्याचं काय त्याने सांगण्यासारखं त्याचे त्याच्या बाबतीत सांगण्यासारखं काय नाही, त्याने काय ठेवलं नाही.
तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी, ज्यावेळेस अं, तो तुमच्या जीवनात नव्हता त्यावेळेस एक्झॅक्टली तुमचा व्यवसाय किंवा जॉब काय करत होता?
आम्ही व्यवसाय काय शेती, आपलं ट्रा टेम्पो वगैरे तेच करत होतो, गाय गोठा गायांचं तेच करत होतो.
हम्म. हम्म.
पण जसं ते जीवनात आला ना लक्ष्मीच आली, म्हणजे त्याच्या पायातच येता की लक्ष्मी आली, जसं ते आलं ना तसं नशीबच बदललं आमचं.
हम्म. हम्म.
अख्खं नशीब म्हणजे जे काय होतं ना, म्हणजे गा जे आपलं काय गोडाऊन बिडाऊन जे जरा थांबली होती म्हणजे त्यावेळेस जसं ते आलं ना तसं आपण सगळं हाय लेवललाच जात चाललोय.
हम्म.
म्हणजे म्हणजे त्याच्या पायात काहीतरी लक्ष्मी आहे शंभर टक्के, की त्याच्यामुळे आपल्याला त्याने लय त्याच्या सा- त्याच्यावर लय विश्वास आहे आणि त्याच्यावर काय विश्वास राहणार, त्याने आपल्याला कधी कमी नाही पडून दिलं.
हम्म. हम्म.
मित्रांनो, मी त्यांना हा प्रश्न विचारला आणि त्यांनी जी अपेक्षित होतं ते उत्तर दिलं. कारण अं, त्यांनी सांगितलं की काय काय अडचणी आलेल्या, तो जसा जीवनात आला त्यांचा व्यवसाय आहे, त्या व्यवसायात अं, प्रगती होत गेली.
प्रगती म्हणजे थांबलं होतं सगळं, म्हणजे ट्र- गाळ आपलं जे हे होतं गोडाऊन वगैरे होते, म्हणजे सगळे लॉकडाऊन मध्ये ते काही ना काहीतरी काहीतरी कुठाना चालू होते बाड, म्हणजे नाही का लोक आपले यायचे गोडाऊन वगैरे. म्हणजे आता एक गोडाऊनच उदाहरण सांगतो तुम्हाला, मॉल आहे आपलं एक मोठा शेटचा, तर ते थांबलो होतं लय दिवस. जसं तो आला ना एक दोन दोन तीन महिन्यानंतर आहे ना लगेचच बैल म- आपला मॉल आहे ना गोडाऊन लगेचच भाड्याने गेला. आज नाही म्हणलं तरी तीन चार लाख रुपये भाडे आहेत आपल्याला महिन्यात त्याचं. बाकीचं इतर भाडं आहेच बाकीच्या गोडाऊनचे, पण ते गोडाऊन जे होतं ना मोठं, ते जसं आलं ना त्याच्या पायात, ते आला आणि त्याच्या पायात लक्ष्मी आली आणि ते जसं, आणि आता चांगलं मार्केट गोडाऊनला चालतंय आपलं. हे महत्वाचं आहे. म्हणजे काहीतरी आहे त्याच्यात. आणि त्यांनी सगळं जे चाललं होतं ना वाईट अडचणी काहीतरी, ते सगळं त्यांनी सगळं दुर्लक्षित गेलं आपलं, आणि त्याच्यावर लक्ष राहिलं आणि त्याच्या मार्गाने आपण चांगल्या लेवलला गेलो. म्हणजे कुठं बिघडण्याच्या दृष्टिकोनात आपण गेलो ना की चांगल्या लेवलला आपण म्हणजे चांगली माणसं कमावली किंवा कुठेतरी आपण अं, कार्यक्रमात वगैरे आपल्याला आज जेवढं आमदार मंत्र्याला हे नाही तेवढं आज आपल्याला डिमांड येते. कुठं आ- कार्यक्रमात गेलं, कुठं मंदिरात गेलं तरी आज आपलं <clears throat> direct पहिलं दर्शन आहे मंदिरात, कोणत्याही मोठ्या मंदिरात गेलं तरी ते फक्त ह्याच्यामुळे आपल्याला जे काय आहे ते सगळं हे आहे. आणि आज बी सांगल, नंतर बी सांगल, आणि कधी जे नसेल असेल ते म्हणूनच आपण आहे. मी स्वतः सांगतो, कोणी बी सांगू दे, मी स्वतः आहे ना ते त्याच्यामुळे जे आज आहेत ना, म्हणजे जे म्हणजे पहिलं बी आपण आहेच, पण जे काय आहे ना आपले चांगली लेवल किंवा जे काय आता आपण आहे असं चांगलं राहतोय हे सगळं त्याच्यामुळे सगळं. म्हणजे आज गाड्या रोज कपडे घालून हिंडतोय, गाड्या घेऊन फिरतोय, ते सगळं त्याच्यामुळे आज आपल्याला अभिमान आहे त्याचा. त्याच्यामुळे आज आपण लेवलला आहे, वरच्या लेवलला.
आता ओमकार शेठ, आता सध्या मीडिया माध्यम म्हणलं ना तर एक ट्रेंड आहे की इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल किंवा फेसबुक असेल. आज तुम्ही अं, त्या एका नंदीमुळं, पिस्टनमुळं ट्रेंडिंगला आहे. कारण सगळ्यांचा आता प्रयत्न काय झाला असतं माहिती आहे का, की आपण कुठेतरी फेमस झालं पाहिजे, इंस्टाला असेल, फेसबुक, सगळं यूट्यूब माध्यम असेल, सगळीकडं. आणि त्यानं तुम्हाला व्हायरल केले, कारण तुमचा एक फोटो पडला किंवा त्याचा त्याच्यासोबत फोटो तर लाखात अशा के मध्ये लाईक जातात.
हो जातात ना, लाईक जातात, मेन्शन मेन्शन एवढे पाहिजे, फॉलोअर्स वाढत चालतात, ते सगळं त्याच्यामुळे. आज आपल्याला लोक बी एवढे इंस्टाला असेल, युट्यूबला असेल, जे आहे ते आपल्याला शेट म्हणतात सगळे. आपण आपल्यापेक्षा लय मोठे म्हणजे लोक आहेत, मग ते बी आज आपल्याला शेट नावाने ओळखतात, मग शेट म्हणतात ते त्याच्यामुळे आहे ना. जे काय आहे ते शेट आपल्याला म्हणतात, आपले काय असं एवढे हे नाही, पण त्याच्यामुळे लोक आपल्याला शेट म्हणतात, हे आपल्यासाठी लय भाग्य आहे.
म्हणजे अं, दुसऱ्या कुठल्या जर तुम्ही क्षेत्रात गेला असता तर ही शेठ ही पदवी जी तुम्हाला भेटली ती मिळाली नसती.
शेट नाही आणि काय नाही, दुसरीकडे गेलो असतं काय नाही, काहीच नसतं भेटलं. हाय असं जे दिवस चालले तेच पुढे दिवस ढकलत जायला लागला असतं.
हा.
पण तो न आला नशिबात आपल्या आणि आपलं नशीब उजवून टाकलं त्याने.
हा.
आता तुमचं त्याच्यासोबत काय काय व्हिडिओ व्हायरल आहेत, असा तुम्ही गोट्यावरती त्याच्यासोबत असता किंवा मैदानात आल्यावर त्यावेळेस तुम्ही जवळ जाता का नाही, त्यावेळेस तो एखादा लहान बाळ कसं आपल्या मम्मीला किंवा आईला असं चाटत असतं किंवा हातानं पप्पी घेत असतं.
मी जर गोट्यावर असं एकटा बसतो ना आपलं निवांत, मी संध्याकाळी रोज बसतो, मी असं गोट्यावर बसतो तर मी असं पुढं बसतो ना, ते माझ्या अंगावर डोक्यावर खांदा टाकणार, पायात कशी खालून मान घालणार, असं वर पाय करणार, काय ना काहीतरी कुठं ना करत असतो.
हम्म. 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 हम्म.
मी बसतो ना त्याच्यापाशी, मी माझ्या नादात असतो फोनमध्ये बस, माझ्यापाशी काय ना काहीतरी कुठं ना काय बसणार, शांत नाही बसणार, गप नाही बसणार, चाटीन कुठं काय असं डोकं वर करीन, काय ना काहीतरी त्याचं चालू असतं.
हम्म. हम्म. हम्म.
मी गोट्यावर बसलो की ते त्याचं जीव लय आहे माझ्या, माझं त्याच्यात त्याच्यात डबल टेबल जीव आहे त्याचा. म्हणजे काय आपलं लय रक्ता पलीकडेच, कोणावर जेवढं प्रेम नाही तेवढं त्याच्यावर प्रेम आहे माझं.
हम्म.
लय जीव लावला त्याला मी, लय जीव म्हणजे कधीच नाही जीव असा लागणार.
ज्यावेळेस अं, ह्या नादात पडला त्यावेळेस अं, घरच्याचे काय रिएक्शन होते?
ज्यावेळेस नवीन नादात म्हणजे याच्या आधी एक दोन तीन बैल झाली ना, त्यावेळेस घरची म्हणजे पाठवतच नव्हती या नादात, लय मागून शिव्या द्यायची वगैरे, म्हणजे शिव्या म्हणजे आपलं बोलायची घरची की बाबा कशाला हे नाद, काय चांगला आहे का, असं आहे का तसं आहे, कशाला करतोय हे नाद, आपलं कामधंदा बघ, काय ना काहीतरी बघ.
हम्म. हम्म. हा.
एक दोन तीन वर्षानंतर त्यांना जसं कळलं ना की म्हणजे आपण हा बैल आला ना,
हम्म.
हा बैल आल्यानंतर घरच्यांना बी कळलं की काहीतरी लक्ष्मी आल्या आणि आपल्या काहीतरी पायात काहीतरी घडवणार येऊ शंभर टक्के.
हम्म. हम्म.
तेव्हापासून घरच्यांना बी कळायला लागलं की बैल आहे तर सगळे, त्याच्यामुळे आज सगळं महाराष्ट्रभर पो-, पोरांची नावं शेटची नावं झालेत.
हम्म.
घरच्यांना बी कळाय कळून चुकलं की त्याच्यामुळे आज नाव आहे आणि ती चांगल्या लेवलला गेली, कुठेतरी वायपट नाही झाली पोरं. आणि बैला मग मैदानात जाते शांत आहे सगळं, संयम ठेवून येत पोरं शांत आहे. त्याच्यामुळं घरच्यांना आता काय घरचे नाराज नाही काय नाही, काय करायचं ते करा म्हणते तुमच्या ह्याने.
हम्म.
आणि घरच्यांचा आता उलट सपोर्ट आहे, जेवढा पहिला नव्हता तेवढा आता जास्त सपोर्ट आहे. सकाळी जातं की नाही तयारी करून जातात, संध्याकाळी येईपर्यंत आपली वाट बघत असतात घरी या-, यायची, कधी येतात फोन करतात. दुपारी बी गट सेमी आपल्याला लाईव्हला बघत असतात घरी बसून.
हम्म.
म्हणजे हेच आपल्यासाठी मोठं आहे की आपल्याला घरच्यांची साथ आहे म्हणून आपण कुठेतरी सा-, साध्य होते म्हणजे सिद्ध होते.
हम्म.
बाकी काय नाही ते की तेवढंच घरच्यांचा सपोर्ट पाहिजे ह्या नादात, एकट्या दुकट्याचं किंवा पोरांचा पोरांचा सपोर्ट पाहिजे मेन म्हणजे. घरच्यांचं म्हणण्यापेक्षा आपलं आपल्या ह्याच्यात काहीच नाही वैयक्तिक, जे काय आहे ना सगळा मित्र परिवार आहे ना, पोरं धरणार सोडणार, जे सकाळी उठून संध्याकाळपर्यंत असते आपल्यासोबत कामधंदा सोडून, त्यांच्यामुळे आज आपण आहे. आणि ते नसल्याला त्यांना धरून नाही चाललं तर हा नाद नाही मग. एकट्याचं किंवा कोणाचं काम नाही बैल पळवणं, पोर आहे म्हणून आपण आहे, पोरांशिवाय काहीच होऊ शकत नाही. तुम्ही आज कधी बघा, आज नाही म्हणलं तरी बायला मागत किमान पाच पोरं तरी पाहिजे बैल पळवायचं म्हणलं तरी. एकट्या दोघांचं काम नाही, दोघांचं बी काम नाही बैल पळवणं, किमान चार पाच पोरं तरी पाहिजे. आणि आपल्या मागं पोरं आहे ती काय म्हणजे आपल्याला साठी आपल्या मागं एवढं टिकून, म्हणजे आपण न काय करता आपण कुणाला काय रुपया देत नाही, पण आपल्यासाठी कायम पोरं रात्रंदिवस उठून आपल्या मागं कुठं किती लांब असलं तरी विश्वास ठेवून येतात. आणि आपण त्यांना काहीतरी म्हणजे त्यांच्यासाठी आपण करणं हे आपलं बी काहीतरी कर्तव्य की बाबा ती येत म्हणून आपण आहे.
हम्म.
त्यांना बी आपण इज्जत देणं थोडं काम आहे आपलं.
हम्म.
बाकी आणि त्यांच्याशिवाय काय क्षेत्र नाही.
या बैलानं काय शिकवलं तुमच्या जीवनात आला आणि काय शिकवलं काय त्यानं?
शिकवलं म्हणजे काय, चांगल्या गोष्टी, चार लोकांच्यात कसं राहायचं किंवा चार लोकांचं आता कसं आपण निय म्हणजे नियोजन वगैरे किंवा काय असतं ना, कसं चार गोष्टी लोकांच्या आपल्याला कळतात या बैलगाडी क्षेत्रात आणि त्याच्या आपल्याला कळतात की आपण त्याच्यावरून आपण ज्यावेळेस काहीतरी त्यांना केलं होतं आणि त्यांनी जर आपल्यासाठी नाही केलं आणि ते आपल्यासाठी काहीतरी करत असतात, त्यावेळेस ते क्षण आठवत असतं, आला आपण त्याच्यासाठी काहीतरी त्यावेळेस आपण त्याला बैल दिला होता वाईट का म्हणते आता त्याचा बैल पोहतो म्हणते आपल्याला वाईट.
हम्म. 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 हम्म.
हे चार गोष्टी चांगल्या या क्षेत्रात कळतात की आणि संयम ठेवणं हे लय मोठी गोष्ट आहे या क्षेत्रात.
हम्म. हम्म.
या क्षेत्रात सगळं म्हणजे कळून चुकतात काही गोष्टी, वाईट चांगलं आणि सगळ्याच गोष्टी म्हणजे हे आणि वाईट चांगलं हे कळणं खूप महत्वाचं आहे एवढंच. बाकी म्हणजे ज्याला हे कळलं त्याला संयम ठेवणं ज्याला कळलं त्याला आणा टिकून राहणार शंभर टक्के.
आणि हे क्षेत्र पण काय आलं.
क्षेत्र पण कळालं, ज्याला ज्याला क्षेत्र कळालं त्याला संयम ठेवणं खूप महत्वाचं आहे.
हम्म. आता मित्रांनो, हे पहिलवान आहेत, मी कायम बघत असतो. लहानपणी ही वासरू होतं ज्यावेळेस त्यावेळेस त्यांच्यासोबत होतो का तर अं, ही वासरू त्यांनी त्यांच्या हवाली केलं आणि आज ते एक नंबरात पळते, त्यामुळे त्यांचं पण दोन शब्द घेऊया, कारण अं, कुठेतरी त्यांची पण अपेक्षा असते की पिस्टन गुलालात राहावं. आज त्यांच्या दावणीला तो नाही, पण त्यांचा जीव भरपूर आहे. काय होतं, मी सगळ्या मैदानात तुमचं काम किंवा कॉलेज असेल सोडून येत असतं यासोबत.
हो, कॉलेजला आज आज पण कॉलेज होतं, पण सुट्टी टाकली आज बैल इकडे यायचा म्हणून.
हम्म.
आपल्या भागात बैल आला की जातो मी कवा पण.
हम्म.
हो. आणि आज गाडी चांगली पळाली.
हम्म.
अं, लय पहिल्यांदाच पायरा झाला ह्यो.
हम्म.
आणि आज दोन नंबर केला, गाडी चांगली पळाली.
पण ज्यावेळेस आपल्या दावणीत ना एखादं वासरू जात असतं आणि मोठं होत असतं, त्यावेळेस आपण असं कधी एवढं पण हे करत नाही की बाबा आता ती वासरू झाले त्यांचं आपण विकलंय, पण तुम्ही तरी देखील त्याला आपलंच मानताय.
जीव आहे बैला पहिल्यापासून.
हम्म.
त्यांच्याकडे जरी त्यांनी सांभाळले, त्यांनी त्याला केलंय, पण आपण आपलं जीव आहे आपण दिल्याबद्दल, बाकी काय नाही.
हम्म. आता आज अं, पिवळं धमक आणि गुलाबी केलंय, काय सांग चला.
काय ते तो काम करतोय, पळतोय, त्याला बैल तसा लागला की तो गुलाला शंभर टक्के राहतोय.
हम्म.
त्या मा त्या मागे त्या मालकाचं कष्ट आहे.
हम्म.
मी असतोय, बैल आपल्या भागात आलाय त्यामुळे काय.
हम्म. बघा मित्रांनो, एक नंदी एवढी माणसं जपत असतो आणि जी ला लावतात ना त्याला, त्यांच्याकडे लहानपणी वासरू होता ना आदत बच्चा त्यावेळेस होता, पण अजून देखील ते पिस्टनवर प्रेम करतात. असेच अं, पिस्टनचे चाहते वाढतील. ओमकार शेट्टी, मी ही शुभेच्छा करतो तुम्हाला आणि तुम्हाला गुलाला ठेवल. धन्यवाद.